खेळ व अभ्यासातील सातत्याने उच्चपदस्थ अधिकारी होता येते, दत्ता वरकड यांचे मत. नेहरूनगर येथील शासकीय मैदानावर विराट स्पोर्ट अकॅडमीच्या वतीने सोलापुरातील दोन सुपुत्र जे खेळामुळे उच्च पदस्थ अधिकारी झाले, असं आंतरराष्ट्रीय पॅरा ऑलिम्पिक खेळाडू दत्ता वरकड व नूतन पोलीस उप उपाधिक उपनिरीक्षक अक्षय कंदी या मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी सोलापूर जिल्हा क्रीडा कार्यालय मुख्य क्रीडा कार्यकारी अधिकारी पदी रुजू झालेले सोलापूरचे सुपुत्र दत्ता वरकड बोलत होते. दत्ता वरकड व नूतन पोलीस उपअधीक्षक अक्षय कंदी हे दोन्ही खेळाडू विराट स्पोर्ट अकॅडमीचे मुख्य प्रशिक्षक सूर्याजी लिगाडे यांचे विद्यार्थी आहेत. अकॅडमीच्या वतीने कबड्डी राज्यपंच सुभाष माने व शहर भाजप क्रीडा प्रकोष्ठ यशवंत पात्रुट, सामाजिक कार्यकर्ते विशाल गायकवाड यांच्या शुभहस्ते पुष्पहार, शाल, फेटा व पुष्पहार पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी जिल्हा मुख्य क्रीडा कार्यकारी अधिकारी दत्ता वरकड यांनी उपस्थित खेळाडू व पोलीस भरतीपूर्व प्रशिक्षण वर्गातील विद्यार्थ्यांना खेळ व शिक्षणातील सातत्य ठेवलो तर आपल्यातही अशा प्रकारे उच्चपदस्थ अधिकारी होता येते आणि त्यासाठी सर्वांनी प्रयत्न करावे असे आवाहन केले. तसेच नूतन पोलीस निरीक्षक अक्षय कंदी यांनी पोलीस भरतीपूर्व प्रशिक्षण विद्यार्थ्यांना शारीरिक कसरतीबरोबर लेखी परीक्षेची तयारी कशी करावी याविषयी मार्गदर्शन केले. प्रारंभी कबड्डी राज्यपंच सुभाष माने यांनी मनोगत व्यक्त केले. तसेच क्रीडा मार्गदर्शक व एन आय कोच सूर्याजी लिग लिंगडे यांनी दोन्ही खेळाडूंना घडवतानाच्या संस्मरणीय आठवणी मुलांसमोर व्यक्त केल्या. यावेळी जॉगर्स असोसिएशनचे माजी अध्यक्ष संतोष कदम यांनी आभार व्यक्त केले. यावेळी विराट स्पोर्ट अकॅडमीच्या संचालिका N I S coach Bharti Lingade, police हवालदार महेश थोरात, सांगोनाबाई लिंगडे व व बहुसंख्येने पालक व खेळाडू उपस्थित होते.